नमस्कार मैत्रिणींनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण katori ब्लाऊजचं अगदी स्टेप बाय स्टेप इथे stiching कसं करायचं ते बघणार आहोत. कारण की बऱ्याच नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत, त्यांचे katori blouse स्टिच करताना खूप सारे प्रॉब्लेम्स येतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्यासाठीच व्हिडिओ आहे तो उपयोगी पडणार आहे. तर बऱ्याच मैत्रिणींचं काय होतं, साईड पार्ट आहे तो एक्स्ट्रा होतो किंवा katori आहे ती वाढली जाते. तर आपण अगदी स्टेप बाय स्टेप पुढे बघूया कशा पद्धतीने katori blouse स्टिच करायचा असतो ते. तर इथे बघा, ही katori घेतलेली आहे आणि हा साईड पार्ट आहे. तर आता तो आपण व्यवस्थित कसा जोडायचा ते बघूया अगोदर. तर इथे दोन्ही पार्ट आहेत ते मी व्यवस्थित ठेवून घेतलेले आहेत बघा, या पद्धतीने समोरासमोर ठेवून घेतलेले आहेत. आता एक पार्ट आहे तो मी तुम्हाला व्यवस्थित कसा जोडायचा ते दाखवते. तर इथे बघा, कटोरीला अगोदर आपण टक्स मारून घेऊया. तर इथे कटोरीचे दोन्ही टोके आहेत ते आपल्याला व्यवस्थित जुळवून घ्यायचे आहेत मध्यातून या पद्धतीने. आणि आता कटोरीला आडवा टक्स उभा टक्स कसा द्यायचा या सर्व टिप्स मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे बघा, असा कटोरीचा टक्स आहे तो मधोमध मी फोल्ड केला आणि ही 42 साईजची katori आहे, त्याच्यामुळे मी 1.75 इंचावरती आडवा टक्स घेतलेला आहे आणि उभा टक्स 3 इंचावरती घेतलेला आहे बघा. आता या टक्स मारताना पण याच्यामध्ये आपल्याला सुंदर अशी टिप्स मी पुढे सांगणार आहे, जेणेकरून आपला टक्स आहे तो बिलकुल चपटा होत नाही. इथे बघा, कटोरीचा टक्स आहे तो किती सुंदर आलेला आहे आणि अगदी उभारून आपली katori आलेली आहे. तर इथे बघा, आता हे कटोरीचं जे एक्स्ट्राचं मार्जिन आहे ते आपल्याला कट करायचं नाहीये. अगोदर याच्यावरती आपण डबल शिलाई मारून देऊया टक्सवरती. आणि हे बऱ्याच मैत्रिणी काय करतात, ते एक्स्ट्राचं मार्जिन आहे टक्सचं ते कट करून टाकतात, तर तसं करायचं नाही बिलकुल, कारण की चपटी katori आपली बसते त्याच्यामुळे. तर इथे बघा, कटोरीला या पद्धतीने टक्स मारून झाल्यानंतर जो ते कापड राहिलेला आहे शिलाई मार्जिनचा त्याला मधोमध फोल्ड करायचा आहे आणि नंतर मग त्याच्यावरती आपल्याला एका साईडने अशी टीप मारून घ्यायची आहे या पद्धतीने. म्हणजे काय होतं, दोन्ही साईडला इक्वल आपलं शिलाई मार्जिन आहे ते राहतं बघू शकता. आणि मधोमध आपला कटोरीचा टक्स पण येतो, अजिबात इकडे तिकडे जात नाही, तिरका वगैरे होत नाही बिलकुल. तर ही एक कटोरीचा टक्स मारताना टिप्स तुम्ही लक्षात ठेवायची आहे. तर या पद्धतीने जर तुम्ही टक्सला टीप मारली तर तुमची katori बिलकुल चपटी होत नाही आणि कटोरीचा टक्स आहे तो अजिबात तिरका वगैरे होत नाही, अगदी मधोमध परफेक्ट येतो बघू शकता. या पद्धतीने तुम्हाला कटोरीला टक्स द्यायचा आहे. आता सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या कटोरीचा टक्स पण आपण बघूया. इथे दोन्ही टोकं जुळवून घेतलेले आहेत बघा आणि मध्यावरती या पद्धतीने फोल्ड करायची आहे आपल्याला katori.
आता उभा टक्स आणि आडवा टक्स देऊन घेऊया. तर आडवा टक्स 1.75 इंचावरती घेतला आणि उभा टक्स 3 इंचावरती घेतलेला आहे. आता याला डबल शिलाई अगोदर मारून घेऊया. तर भरपूर कमेंट्स येत होत्या मला की तुम्ही कटोरी ब्लाऊजचे stichingचे व्हिडिओ पण टाकत चला, म्हणून खास तुमच्यासाठी आता मी कटोरी ब्लाऊजमध्ये पण भरपूर टिप्स घेऊन आलेले आहे मैत्रिणींनो. तसेच एक कमेंट आलेली होती मला की yokpttikaisejode असते त्याच्याबद्दल पण सांगा. तर पुढे स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे, व्हिडिओ कंटिन्यू करा. तर इथे बघा कटोरीचा अगदी मधोमध टक्स आलेला आहे आणि गळ्याकडून 1 इंचावरती आपला हा टक्स परफेक्ट यायला हवा, म्हणजे आपली कटोरीचा टक्स आहे तो मधोमध येतो. तर इथे बघा आता व्यवस्थित बघा इथे मधोमध मी कटोरीचा एक्स्ट्राचं मार्जिन राहिलेलं आहे टक्सचं ते असं फोल्ड केलं आणि आता त्याच्यावरती आपल्याला असं मधोमध एक रेषा आहे ती आखून घ्यायची आहे आणि एका साईडचं आपल्याला फक्त जे अर्ध केलेलं आहे मार्जिन आपले बघा हे खालचं पकडायचं नाही आपल्याला आणि इथून असं एका साईडच्या मार्जिनवरती आपल्याला मधोमध शिलाई देऊन घ्यायची आहे. आता तिथे समजलं नसेल तर परत पाठीमागे व्हिडिओ एकदा घेऊन बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर बघा मधोमध टीप दिल्यामुळे दोन्हीकडे इक्वल आपलं मार्जिन राहतं आणि कटोरीचा टक्स बिलकुल इकडे तिकडे जात नाही, आपला अगदी सरळ मधोमध येत असतो आणि परफेक्ट येतो बघा, बिलकुल चपटा वगैरे होत नाही. तर ही एक कटोरीच्या कटिंगच्या बाबतीत तुम्ही टिप्स लक्षात ठेवायची आहे. आणि आता हा टक्स आहे तो जोडताना कसा मॅनेज करायचा ते पण मी सांगणार आहे योकपट्टी लावताना. पुढे आपण स्टेप बाय स्टेप बघूया. तर इथे बघा दोन्ही कटोरीचे टक्स तुम्ही बघू शकता एकदम उभारून आलेले आहेत आणि अगदी सुंदर आपली कटोरी घातल्यानंतर बसते, अजिबात चपटी वगैरे होत नाही. तर या पद्धतीने तुम्हाला कटोरीला टक्स मारायचा आहे. आता आपण ही कटोरी आहे ती जोडून घेऊया. तर इथे आपण आता कटोरी आहे ती कशी जोडायची असते परफेक्ट, म्हणजे ते बिलकुल कमी जास्त होणार नाही ते बघूया. तर अशी कटोरी आपल्याला समोरासमोर ठेवून घ्यायची आणि नेहमी कटोरी आहे ती वरच्या साईडनं जोडायला सुरुवात करायची आहे. तर बघा साईड पार्ट मी वरती ठेवलेला आहे आणि आता अर्धा इंचाचं बरोबर मार्जिन ठेवून आपल्याला कटोरी आहे ती जोडून घ्यायची आहे. आणि साईड पार्ट जोडताना इथे आपल्याला कटोरी पॅक करायची आहे वरच्या साईडला बघा गळ्याच्या इथे, नंतर मग शिलाई देऊन घ्यायची आहे. आणि इथलं मार्जिन आहे ते एकसारखं सोडायचं नेहमी, कापड बिलकुल खेचायचं नाही, अगदी हलक्या हाताने आपल्याला ही कटोरी जोडून घ्यायची आहे. तर बघा एकदम परफेक्ट लागलेली आहे आपली कटोरी. आणि ते थोडंसं एक्स्ट्रा चाललेलं होतं मी ते कट करून घेतलं आणि गळ्याच्या साईडनं फिनिशिंग तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट आलेला आहे. त्याच्यावरती आपण डबल शिलाई देऊन घेऊया.
तिथे बघा आता katori जोडल्यानंतर असे टक्स मारायचे आहेत, म्हणजे काय होतं तुमची katori आहे ती एकदम परफेक्ट बसते मैत्रिणींनो. त्याच्यामुळे असे क्रॉस कट मारून घ्यायचे नेहमी. आणि katori बघा आपली एकदम परफेक्ट जोडून तयार झालेली आहे. पद्धतीने तुम्हाला katori आहे ती जोडायची आहे. बिलकुल इथे आपली katori आहे ती चुकणार नाही मैत्रिणींनो. तर इथे बघा दुसऱ्या साईडची पण katori आहे ती मी जोडून घेतलेली आहे साईड पार्टला आणि सेम त्याच पद्धतीने कट्स पण मारून घेतलेले आहेत अगदी फिनिशिंगमध्ये. बघू शकता गळ्याचा शेप पण तुम्ही बघू शकता एकदम सुंदर आलेला आहे. तर या पद्धतीने दोन्ही साईडच्या katori आपल्या परफेक्ट इथे जोडून झालेल्या आहेत. योकपट्टी आपल्याला कशी लावायची असते तर भरपूर ताईचे कमेंट आलेले आहेत की yokpatti कशी जोडायची अगदी आतल्या साईडने फिनिशिंगमध्ये, तर त्याची पण सोपी पद्धत तुम्हाला सांगते. yokpatti जोडायची पण अगदी सोपी पद्धत तुम्हाला इथे सांगते. तर समोरासमोर अशी yokpatti ठेवून घ्यायची आणि बिना अस्तरच्या ब्लाऊजला अशा आपल्याला 4 योकपट्ट्या लागतात. तर त्याच्यावरती मी दुसरी yokpatti ठेवून घेतलेली आहे बघा. आणि आता व्यवस्थित पिनअप करून घेऊया आपण पद्धतीने. आता खालच्या साईडने अर्धा इंचावरती आपल्याला ही अगोदर yokpatti स्टिच करून घ्यायची आहे. दुसऱ्या साईडची पण yokpatti इथे मी अर्धा इंचावरती स्टिच करून घेतली. आता आपण एक पार्ट मी तुम्हाला अगोदर परफेक्ट जोडून दाखवते कशा पद्धतीने yokpatti जोडायची आणि दुसरा पार्ट पण पुढे स्टेप बाय स्टेप सांगते, जेणेकरून तुम्हाला दोन्ही पार्टच्या योकपट्ट्या कशा जोडायच्या असतात ते लक्षात येईल अगदी सहज. तर इथे बघा समोरासमोर अशी ठेवून घ्यायची yokpatti आणि नंतर त्याच्यावरती आपल्याला yokpatti ठेवून घ्यायची आहे. आणि yokpatti जोडताना योकपट्टीचं टोक आहे ते थोडंसं पुढे येऊ द्यायचं आणि नंतर मग त्याच्यावरती अर्धा इंचाचं शिलाई मार्जिन दाबत आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे शिलाई थोडीशी पॅक करायची फ्रंट साईडला. आणि आता हा टक्स मारताना बघा थोडासा कट करून घ्यायचा आहे आपल्याला, दोन्ही पकडायचे असे शिलाई मार्जिन आणि नंतर ते अर्धा इंचापर्यंत कट करून घ्यायचं. आणि आता त्याच्यावरती आपण शिलाई मार्जिन दाबत या पद्धतीने टीप मारून घेऊया, म्हणजे तुमचा टक्स आहे तो बिलकुल चपटा होणार नाही, अगदी परफेक्ट मधोमध येणार आहे. ठीक आहे, तर इथे मी शिलाई मार्जिन अर्धा इंचाचा दाबत टीप मारून घेतली आणि ते पुढच्या साईडला बघा एकदम परफेक्ट आपली yokpatti लागलेली आहे. या पद्धतीने तुमची yokpatti जोडल्यानंतर यायला हवी. बघू शकता अगदी फिनिशिंगमध्ये yokpatti जोडून झालेली आहे. आता इनविजिबल आपली yokpatti होण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, असं वरून गोल गोल फिरवत आपल्याला yokpatti आहे ती या पद्धतीने जोडायची आहे बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि शिलाई मार्जिनवर शिलाई मार्जिन असं ठेवून त्याच्यावरती आता टीप मारून घ्यायची आहे.
याने आपली योकपट्टी आहे ते आतल्या साईडने अगदी इनविजिबल लागते, कुठेही धागे दोरे दिसत नाहीत आपल्या योकपट्टीला. आणि या पद्धतीने जर तुम्ही योकपट्टी जोडली तर तुम्हाला फिटिंगच्या वेळेस पण ही पाहिजे तशी ॲडजस्ट करता येते. जर समजा फ्रंट पार्ट आपला जास्त झाला तर आपण ते ॲडजस्ट पण करू शकतो. आणि आतल्या साईडने अगदी फिनिशिंगमध्ये योकपट्टी आपली लागते. बघा मी तुम्हाला ओपन करून दाखवते लगेचच. तर बघा अगदी सुंदर आपली इथे योकपट्टी मी तुम्हाला कशी जोडायची ते दाखवलेलं आहे. तर बघू शकता एकदम परफेक्ट योकपट्टी लागलेली आहे. तसेच इथे बघू शकता आतल्या साईडनं पण कुठेही आपले धागे दोरे दिसत नाहीत, अगदी इनविजिबल आपली योकपट्टी लागली जाते अगदी फिनिशिंगमध्ये. आणि कटोरीचा टक्स पण बघा अगदी मधोमध आलेला आहे. तर या पद्धतीने katori blouse स्टिच करताना तुम्ही काळजी घ्यायची आहे आणि या टिप्स वापरायच्या आहेत, म्हणजे तुमचा blouse आहे तो अगदी परफेक्ट बसतो घातल्यानंतर. आता सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या पार्टची पण योकपट्टी कशी जोडायची ते मी तुम्हाला दाखवते. तर इथे बघा समोरासमोर योकपट्टी मी जोडून घेतली आणि नंतर वरच्या साईडला थोडंसं टोक असं ठेवायचं आणि नंतर अर्धा इंचाचं शिलाई मार्जिन दाबत आपण शिलाई देऊन घेऊया. तर फ्रंट साईडला नेहमी योकपट्टी आहे ती टीप आहे ती पॅक करायची आहे. आणि ते कटोरीचा टक्स आहे तो बघा मी कट करून घेतलेला आहे या पद्धतीने, दोन्ही मार्जिन पकडून बघू शकता. नंतर मग आता योकपट्टी आपल्याला त्याला जोडून घ्यायची आहे. माझ्या व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये मी तुम्हाला सर्व काही सांगत असते मैत्रिणींनो, कुठलाच पॉईंट मी इथे मिस होऊन देत नाही, जेणेकरून तुमचा blouse आहे तो एकदम परफेक्ट येणार आहे घातल्यानंतर. आणि खूप सारे फीडबॅक पण आलेले आहेत blouse स्टिच झाल्यानंतर, खूप सुंदर असे छान असे blouse बसलेले आहेत कस्टमरचे. तर इथे बघा या साईडला पण अगदी katori आपली परफेक्ट बसलेली आहे. आता असं गोल गोल फिरवत आपल्याला योकपट्टी घ्यायची आहे आणि तिथलं शिलाई मार्जिन आहे ते दुसऱ्या आपल्या खालच्या योकपट्टीवरती ठेवून आपल्याला अर्धा इंचाची शिलाई देऊन घ्यायची आहे. नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींना पण सहज जमणार आहे, अगदी सोपी पद्धत आहे. तुम्ही फक्त प्रॅक्टिस जर केली तर अगदी सोपं वाटणार आहे तुम्हाला देखील. तिथे बघा मी आता योकपट्टी सरळ करून घेतली. इथे बघू शकता किती सुंदर आपली इथे योकपट्टी लागलेली आहे. असं नखाच्या साहाय्याने थोडंसं प्रेस करायचं आणि इथे तुम्ही हवं तर अशी इथे शिलाई आहे ती पाव इंचावरती देऊन घेऊ शकता फिनिशिंग येण्यासाठी. आणि दिसतं पण खूप सुंदर बघू शकता फिनिशिंग आपलं टीप मारल्यानंतर. तर या पद्धतीने आपले दोन्ही पार्ट आहेत ते मी व्यवस्थित तुम्हाला लावून दाखवलेले आहेत. योकपट्टी कशी लावायची, katori कशी जोडायची हे अगदी परफेक्ट सांगितलेलं आहे टिप्स आणि ट्रिक्सही. तर एका ताईच्या कमेंटवरती मी हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलेला आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवर जर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन आहे ते ऑलवर सेट करा, म्हणजे ज्यावेळेस मी असे छान छान टिप्सचे व्हिडिओ घेऊन येईल त्याची सूचना सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवरती येणार आहे. धन्यवाद.